आपल्या समाजात गोऱ्या रंगाचा इतका नाद का आहे? का आपण गोऱ्या रंगाच्या माणसांना, विशेष परदेशी स्त्रियांना वेगळ्या नजरेने पाहतो? आणि का काही लोक 6000 रशियन असे टोमणे मारत फिरतात? हे फक्त एक वाक्य नाही, तर ही एक खोलवर रुजलेली मानसिक, सामाजिक आणि सांस्कृतिक गोष्ट, जी आपल्या मनातल्या खऱ्या खोट्या समजुतींना उघड करते. सआदत हसन मंटो यांच्या एका कथानकापासून ते आजच्या यूट्यूब आणि सोशल मीडियाच्या रंगीबेरंगी जगापर्यंत हा प्रवास आपल्याला समाजाचं खरं रूप दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला भाग पाडेल आणि कदाचित तुमच्या मनातल्या काही गैरसमजांना आरसा दाखवेल. तर मग तयार आहात का या प्रवासाला? चला मग आपण पाहूया की गोऱ्या रंगांच्या या नादामागे नेमकं काय दडलंय आणि का काही लोक 6000 रशियन असे टोमणे मारतात. सआदत हसन मंटो पाकिस्तानी रायटर, ज्यांना साहित्यातला आरसा म्हणतात, त्यांनी आपल्या कथांमधून समाजाच्या काळ्या पांढऱ्या बाजूंना उघड केलं. त्यांच्या एका कथेत रणधीर नावाचा एक तरुण आहे, जो गोऱ्या रंगाच्या मुलीच्या मागे लागलेला आहे. त्याला वाटतं की गोऱ्या मुलींच्या अंगाला घाणेरडा वास येत नाही, त्या स्वच्छ आणि देखण्या असतात. पण जेव्हा दुसरं महायुद्ध सुरू होतं आणि गोऱ्या मुली इंग्रज सैन्यात दाखल होतात, तेव्हा रणधीरला एक गरीब सावळ्या रंगाची मुलगी भेटते. तिच्या अंगाचा घामाचा वास जो रणधीरला नेहमीच नकोसा वाटायचा, तोच वास त्याला आता आकर्षक वाटू लागतो. मंटो याच्या कथेतून एक गोष्ट स्पष्ट होते, आपलं आकर्षण आणि आपली विचारसरणी ही नेहमीच तर्कावर आधारलेली नसते. ती समाजाने, संस्कृतीने आणि आपल्या आजूबाजूच्या गोष्टीने घडवलेली असते. मंटो यांनी देहविक्रयाच्या डार्क वर्ल्डला उघड केलं, पण त्याचबरोबर त्यांनी आपल्याला एक विचार करायला लावला. आपण ज्या गोष्टींना सुंदर समजतो त्या खरंच सुंदर असतात का, की आपल्याला तसं समजायला लावलं जातं? आपल्या समाजात गोऱ्या रंगाचा नाद हा काही आजचा विषय नाही. हा नाद शतकानुशतकं आपल्या मनात रुजवलेला आहे. मंटो याच्या कथेत रणधीर ज्या गोऱ्या रंगाच्या मुलीच्या मागे लागतो, ती मानसिकता आजही आपल्या समाजात दिसते. उदाहरणच घ्यायचं झालं तर मिथिलेश नावाच्या एका यूट्यूब ट्रॅव्हल ब्लॉगरच्या पत्नीची गोष्ट. मिथिलेश यांची पत्नी रशियन आहे. काही महिन्यांपूर्वी त्यांनी एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात त्यांनी सांगितलं की उदयपूरच्या सिटी पॅलेसमध्ये काही लोकांनी त्यांच्या पत्नीवर 6000 असं म्हणत टोमणे मारले. कायदा याला लैंगिक छळ म्हणतो, पण या 6000 या शब्दामागे काय आहे? हा फक्त एक नंबर नाही, तर त्यामागे एक स्टोरिओटाईप, एक मानसिकता जी परदेशी आणि विशेषतः गोऱ्या रंगांच्या बायकांना देहविक्रियाशी जोडते. हे टोमणे कपिल शर्मा यांच्या कॉमेडीपासून ते हर्ष गुजराल यांच्या स्टँडअप कॉमेडीपर्यंत पॉप्युलर झाले. पण यामागचं खरं कारण काय आहे?
आपल्या समाजातलं गोऱ्या रंगाचं आकर्षण आणि परदेशी बायकांना ऑब्जेक्ट म्हणून पाहण्याची वृत्ती. 6000त रशियन हा टोमणा कुठून आला? याचं मूळ आहे 1960च्या दशकात, जेव्हा भारत आणि सोव्हिएत युनियनचे संबंध खूप चांगले होते. त्या काळात भारत सोव्हिएत गटाकडे झुकलेला होता आणि सांस्कृतिक देवाणघेवाण खूप होत असे. राज कपूर यांच्या चित्रपटापासून ते रवींद्रनाथ टागोर यांच्या साहित्यापर्यंत भारत आणि सोव्हिएत युनियनमध्ये एक खास नातं होतं. पण 1990मध्ये सोव्हिएत युनियनचं विघटन झालं आणि त्यातून अनेक देश स्वतंत्र झालं. उझबेकिस्तान, काझाकिस्तान, किर्गिस्तान वगैरे या देशांची आर्थिक आणि भौगोलिक ताकद कमी झाली आणि याच काळात मानवी तस्करी म्हणजेच ह्युमन ट्रॅफिकिंग वाढली. संयुक्त राष्ट्रसंघाच्या अहवालानुसार सोव्हिएत विघटनानंतर या देशांमध्ये देहविक्री आणि मानवी तस्करीचं प्रमाण वाढलं. याचं कारण होतं आर्थिक अस्थिरता, भ्रष्टाचार आणि समाजात सेक्सबद्दलच्या दृष्टिकोनात आलेला बदल. 1980च्या दशकात मिखाईल गोर्बाचेव यांच्या सुधारणांमुळे रशियात सेक्स रिव्हॉल्युशन आलं. 1986 पर्यंत सेक्स हा टॅबू होता, पण त्यानंतर मॉस्कोच्या एका वृत्तपत्रात प्रकाशित झालेल्या एका अहवालाने सांगितलं की मॉस्कोच्या उच्चभ्रू देहविक्रेत्या परदेशी ग्राहकांसाठी काम करतात आणि त्यांचं आयुष्य ऐशोआरामाचं आहे. यामुळे समाजात देहविक्रीला एक ग्लॅमर मिळालं. 1989मध्ये झालेल्या एका सर्वेक्षणात काही मुलींनी सांगितले की त्यांना देहविक्री हा एक करिअर पर्याय वाटतो. याच काळात मानवी तस्करीच्या जाळ्याने लाखो मुलींना युरोप, मध्य पूर्व आणि आशियात पाठवलं. भारतातही याच मार्गाने अनेक मुली आल्या आणि त्यांना रशियन असं स्टेरिओटाईपचं नाव मिळालं, जरी त्या रशियन नसल्या तरी. 2000च्या दशकात भारतात देहविक्रीच्या बाजारात मोठा बदल झाला. त्यापूर्वी नेपाळ आणि म्यानमारमधून मुली आणल्या जायच्या, पण ग्लोबलायझेशनमुळे आणि दुबईत कडक कायदे झाल्याने हा धंदा भारतात शिफ्ट झाला. इंडिया टुडेच्या 2010च्या एका अहवालानुसार युक्रेन, कझाकिस्तान, उझबेकिस्तान यांसारख्या माजी सोव्हिएत देशांमधून मुली भारतात येऊ लागल्या, कारण गोऱ्या रंगाची मागणी. या मुली जास्त पैसे घ्यायच्या आणि त्यामुळे 6000त रशियन, 15,000त रशियन असे टोमणे दलालांच्या भाषेचा भाग झाले. मुंबई, दिल्ली, बेंगलोर सारखी शहरं या आयात केलेल्या देहविक्री केंद्र बनली. पण यामुळे एक स्टेरिओटाईप तयार झालं की सगळ्या गोऱ्या रंगाच्या परदेशी बायका देहविक्रेता असतात. याच मानसिकतेमुळं उदयपुरात मिथिलेश यांच्या पत्नीवर टोमणे मारले गेले. हा फक्त एक प्रसंग नाही. 2014मध्ये रशियन कंटेंट क्रिएटर दिनारा यांनी सांगितलं की दिल्ली विमानतळावर एका पासपोर्ट अधिकाऱ्याने त्यांना आपला नंबर देऊन नंतर कॉल कर असं सांगितलं.
2022मध्ये एका दक्षिण कोरियन महिलेला लाईव्ह स्ट्रीमिंग करताना त्रास देण्यात आला. 2024मध्ये झारखंडच्या दुमकेत एका स्पॅनिश महिलेवर सामूहिक बलात्कार झाला. हे सगळे गुन्हे महिलांच्या सुरक्षेशी जोडलेले आहेत, पण यांचे एक सांस्कृतिक कारणही आहे, ते म्हणजे गोऱ्या रंगाचा नाद. भारतात गोऱ्या रंगाचा नाद हा फक्त देहविक्रेत्यांपुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या चित्रपटांपासून ते जाहिरातींपर्यंत सर्वत्र आहे. 1986मध्ये ऋषी कपूर यांचा नसीब अपना अपना हा चित्रपट आला. यात किशन नावाचा नायक सावळ्या रंगाच्या चंदोशी लग्न करायला नकार देतो आणि गोऱ्या रंगाच्या रागाशी लग्न करतो. पण जेव्हा चंदो ब्युटी पार्लरमधून गोरी होऊन येते, तेव्हा किशन तिच्याकडे आकर्षित होतो. ही गोष्ट आपल्या समाजाच्या मानसिकतेचं प्रतिबिंब आहे. गोरे रंग पर इतना गुमान कर चिटिया कालिया वे, हम काले हुए तो क्या हुआ दिल वाले है, अशी गाणी आपण लहानपणापासून ऐकतो. पण याच गाण्यांमधून गोऱ्या रंगाला खूपसूरतीचं प्रतीक बनवलं जातं. चित्रपट, जाहिराती, टीव्ही मालिका सगळीकडे गोरा रंग यश, प्रेम आणि सौंदर्याशी जोडला आहे. यामुळे आपल्या मनात एक समीकरण तयार झालं आहे, गोरा रंग is equal to सुंदर. पण हे समीकरण नैसर्गिक नाही, हे आपल्या समाजाने, मीडियाने आपल्या मनात रुजवलं आहे. गोऱ्या रंगाला सुंदर मानण्याची ही मानसिकता आधीपासूनच नव्हती. प्राचीन भारतीय साहित्यात आणि संस्कृतीत सावळा रंग सौंदर्याचं प्रतीक मानला जायचा. देव श्रीकृष्ण यांचं नाव श्याम आहे, कारण ते सावळे होते. जयदेव यांच्या गीता गोविंदामध्ये राधा सावळ्या रंगाची आहे. कालिदास यांच्या लेखनात अनेक पात्र सावळ्या रंगाचे आहेत. वात्स्यायन यांच्या कामसूत्रात सावळ्या रंगाच्या स्त्रियांना मोहक आणि सुंदर मानलं गेलं आहे. वात्स्यायन लिहितात, श्यामवर्णम सौंदर्यम भूतम प्रतिमान अस्ति, म्हणजेच खरी सुंदरता सावळ्या रंगात आहे. मार्को पोलो यांनीही आपल्या प्रवासात वर्णनात लिहिलं आहे की भारतात सावळ्या रंगाच्या माणसांचा सन्मान होतो आणि त्यांचे देव सावळ्या रंगाचे दाखवले जातात, तर राक्षसांचा रंग पांढरा मानला जातो. पण इंग्रजांच्या गुलामगिरीनंतर गोऱ्या रंगाला श्रेष्ठ मानण्याची मानसिकता रुजली. इंग्रजांचा आपण तिरस्कार करायचो, पण त्यांच्या गोऱ्या रंगाचा नाद आपल्याला लागला. ही मानसिकता इतकी खोलवर रुजली की ते आपल्या मनातून कधीच निघाले नाही. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर भारतात सूर्यप्रकाश जास्त असतो, त्यामुळे त्वचा जास्त मेलेनिन तयार करते आणि आपण सावळे दिसतो. युरोपात सूर्यप्रकाश कमी असतो, त्यामुळे तिथली माणसं गोरे दिसतात. हे एक साधं विज्ञान आहे, पण आपल्या समाजाने गोऱ्या आणि सावळ्या रंगाची एक बायनरी तयार केली आहे. गोरा म्हणजे सुंदर आणि सावळा म्हणजे कमी सुंदर.
सौंदर्य पाहणाऱ्याच्या डोळ्यात असतं असं आपण म्हणतो, पण प्रत्यक्षात गोऱ्या रंगाला सुंदर मानलं जातं. आपल्या मनात लहानपणापासूनच रुजवलं जातं. मीडियात गोऱ्या रंगाला यश, प्रेम आणि सौंदर्याशी जोडलं जातं. जाहिरातींमध्ये गोरेपणाचं क्रीम, सिनेमात गोऱ्या रंगांच्या नायिका आणि समाजात गोऱ्या रंगाच्या व्यक्तीला मिळणारी विशेष वागणूक, हे सगळं आपल्या मनात एकच गोष्ट बिंबवतं, तो म्हणजे गोरा रंग म्हणजे सर्वोत्तम. गोऱ्या रंगाच्या या नादामुळे समाजात अनेक समस्या निर्माण झाल्या. परदेशी महिलांना ऑब्जेक्ट म्हणून पाहणं, त्यांच्यावर टोमणे मारणं किंवा त्यांच्याशी दुर्वर्तन करणं, हे सगळं याच मानसिकतेचा परिणाम आहे. 6000त रशियन सारखे टोमणे फक्त एका वाक्यापुरते मर्यादित नाही, तर त्यामागे एक मोठी सामाजिक आजाराची गोष्ट आहे. क्रिस्टोफर नोलन यांच्या इन्फेक्शन चित्रपटात एक डायलॉग आहे, "Idea is like a virus." गोरा रंग सुंदर आहे ही एक कल्पना आहे जी आपल्या समाजात व्हायरससारखी पसरली आहे आणि हा व्हायरस आपल्या समाजात अनेक आजारांना जन्म देतो, लैंगिक छळापासून ते रंगभेदांपर्यंत. उदयपुरात मिथिलेश यांच्या पत्नीवर झालेला टोमणा, दिनाराचा अनुभव किंवा दक्षिण कोरियन आणि स्पॅनिश महिलांवर झालेले हल्ले, हे सगळे या व्हायरसचं लक्षण आहे. आता प्रश्न असा आहे की या मानसिकतेत बदल कसा होणार? याचं उत्तर आहे शिक्षण, जागरूकता आणि स्वतःच्या विचारांवर प्रश्न उपस्थित करणं. आपण जे सुंदर समजतो ते खरंच सुंदर आहे का, की आपल्याला तसं समजायला लावलं गेलं आहे? मीडियाने, चित्रपटांनी, जाहिरातींनी आपल्या मनात गोऱ्या रंगाचं आकर्षण रुजवलं आहे, पण आपण स्वतःच्या विचारांना आव्हान देऊ शकतो. सौंदर्य हे रंगात नाही, तर व्यक्तिमत्वात, आत्मविश्वासात आणि माणुसकीत आहे. आपल्या प्राचीन साहित्यात सावळ्या रंगाचं सौंदर्य साजरं केलं गेलं, मग आज आपण त्या सौंदर्याला कमी का लेखतो? समाज बदलायचा असेल तर आपल्याला सुरुवात आपल्यापासून करावी लागेल. परदेशी महिलांना ऑब्जेक्ट म्हणून पाहणं थांबवावं लागेल आणि रंगाच्या आधारावर भेदभाव करणं बंद करावं लागेल. मित्रांनो, गोऱ्या रंगाचा नाद आणि ज्यामुळे निर्माण होणारी मानसिकता हे आपल्या समाजाचं खरं चित्र दाखवते. सआदत हसन मंटो यांनी त्यांच्या कथांमधून समाजाला आरसा दाखवला आणि आजही त्यांच्या कथा आपल्याला विचार करायला भाग पाडतात. 6000त रशियन सारखे टोमणे हे फक्त एक लक्षण आहे, पण यामागचा आजार आहे आपली मानसिकता. ही मानसिकता बदलायची असेल तर आपल्याला आपल्या विचारांवर, आपल्या संस्कृतीवर आणि आपल्या मीडियाला देखील प्रश्न विचारावे लागतील. सौंदर्य रंगात नाही तर मनात आहे हे आपण स्वीकारलं पाहिजे. ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही सुंदर कशाला म्हणता, रंगाला की मनाला? तुमचं उत्तर काय आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.